हाय, गुड मॉर्निंग सगळ्यांना. बघा आमच्या इकडं पाऊस चालू आहे सकाळ सकाळ. तर आज पंधरा ऑगस्ट बरं का. कालचं ध्यानात ते काही लक्षात नसल्यामुळे विसरते ना मी. तर स्वातंत्र्य दिनाच्या सगळ्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा बरं का.
आज पहिला
हां, तर <laughs> ती बरं का सवत लागली ना.
बरं का बरं का काय ग?
पाऊस चालू आहे म्हणून दीदी छत्री धरते हो का, तरपड तरपड चाललंय किती. आता शाळेत बी कोण आलाय का नाही काय माहिती. चालत जायचं ए पडशील बघ हो का. तर बघा आपल्या दाद्याचं आज भाषण आहे, तर म्हणून चालले म्हणलं चला आपल्या दादाची त्या निमित्तानं तुम्हाला शाळा पण दाखवून होईल. मी नाही ओढली, हवेने झाला असं.
हो का हो का
तर चालत चालत चालू आहे, लांब आहे दादाची शाळा ना आदर्शची आपल्या. तर मी पण मला माझी लई इच्छा होती बरं का आपल्या दाद्यानी ईश्वरीनी काय भाषण घ्यावं, म्हणजे प्र शाळेत प्रत्येक कार्यक्रमाला काय भाग घ्यावा म्हणून. आणि मी त्यांना पहिलीपासून शिकवलंय भाषण घ्यायचं, सरांना सुद्धा सांगून आलं. हां बंद कर,
मम्मा
गडबडीत गॅस पण विसरले होते बंद करायचा.
सरच होय मम्मा, मी भाषण घेतो ना ग, मी भाषण मी पाहिजे.
बाप्पानी विचारलं. हां तुम्हाला नाव का. तर दादा असं तयार झालेला आहे बघा शाळेसाठी. बा तू भाषणाला तयार आहेस का?
हा.
आहे ना, चांगलं म्हणा. तुला आवडतं ना भाषण घ्यायला?
हो.
चिमू तू काय ग?
हा.
हा
<laughs> किती गोली दिसती.
गोरीच नाही पडलेला असतंय ग तुला. तू आहेस की माझी परी, गोरी गोरी पान फुलासारखी छान आहे की नाही?
हा, गोली हाय मी.
मग तर आपल्या दादा आणि दीदी तयार झालेले आहेत बघा. तर आम्ही चाललेलो आहे आता शाळेत. शाळा पण भरपूर लांब आहे, पाऊस पण चालू आहे, आणखी घरी पण लय काम आहे, तरी पण लवकर उठलो होतो. स्वयंपाक बिपाक झाला सगळा, पोरांचं आवरलं. लय गडबड सकाळ सकाळ मागं, आणि असं शाळेचं काय काम असेल तर लयच गडबड असते. हम्म असं हे कर गोल गोल. दादा छत्री घे की रा.
तिकडं या.
त्याला तर किती गडबड झाली ती सकाळी सहा वाजल्यापासून चल मामा शाळेत, चल मामा शाळेत. अरे थांब की, त्याला तर लय गडबड असते.
थांब चालल्या, थांब तिथं.
आता तिकडनं आवाज ए कुठे गेले आई, कुठे गेली रा? लय लांब आहे दिसल्या दिसत दिसत पण नाही त्या, कारण पावसाचं वातावरण आहे ना, आभाळ आलं हे बघा.
मग पकड ग तू छत्री.
ह्याला झाडाला
थांब की बा,
दे.
थांबतय थांबतय चालले.
लय पाऊस लागतोय. लय मोठा पाऊस आला की जाऊ दे.
पाऊस पण लागतंय आता. कुणा कुणाच्या इकडं पाऊस आहे आज सकाळ सकाळ शाळे शाळेच्या टायमास.
आमच्या
सकाळी उठायला पण उशीर झालता थोडा, त्याच्यामुळं गडबड इतकी प्रमाणाच्या बाहेर गडबड गडबड. मग म्हणलं चला आपल्या
अरे मम्मा, छत्री उलटी व्हायला लागली.
शाळेत वेळेवर पोचायचं म्हणून सरांना फोन केला. सर म्हणलं या दहा मिनिटात. म्हणलं माझी पोरं इतके शाळेत हुशार आहेत ना, प्रत्येक म्हणजे कोण तू लय हुशार आहे का?
मी तुला हुशार आहे.
तू तर आहेस ग माझं बाळ हुशार, लय हुशार आहे. तू भाषण घेतलं का
अगं मी रोज पहिली पहिल्या बेंचवर बसते.
म्हणून हुशार आहे होय.
हं.
<laughs> बरं बरं. तर पहिल्या बेंचवर तर नाही का भाषण बिषण घेतलं ना पोरांनी, तरी पण मला इतकं छान वाटतंय ना की लय भारी वाटतंय. म्हणजे आपल्या देशाविषयी नाही का काहीतरी थोडंफार माहिती सांगतात लेकरं, त्याच्यामुळे मला पण छान वाटतंय. आणि माझी पण इच्छा होती बरं का, पहिली शाळेत मी जात होते तेव्हा भाषण घ्यावं म्हणून, आणि घेतलं पण होतं पहि दुसरीत असता वेळेस घेतलं होतं. मग लय छान वाटायचं भाषण केलं ना, लय छान वाटायचं. कारण त्या तेवढ्या लहान वयात म्हणजे भाषण घ्यायचं, माझी पहिल्यापासून इच्छा लय म्हणजे असं शाळेविषयी जरा हीच आहे, देशाविषयी म्हणजे भाषण बिषण घेतलं तर छान वाटायचं. आता माझ्या मुलांना पण तीच सवय लावली मी. बंद कर तिकडं, मी बंद करते. तर बघू दादा शाळेपाशी गेल्यावर आता इतक्या माणसात काय जमणार नाही व्हिडिओ काढायला, तरी पण मी प्रयत्न करेन आपल्या दादाचं भाषण वगैरे करताना. एवढी मोठी शाळा नाही आपली, छोटीशीच आहे. म्हणजे इथं वस्त्या आहेत ना, असं म्हणजे थोडं आहे दहा बारा वस्त्या, मग त्या वस्तींमध्ये त्या सरांनी शाळा केली. म्हणजे आधी काय असं शाळा बिळा काय नव्हती. आ असं ओढकी खाली आणखी. हां झालं.
असं गुंड
लेकरांचं पण लय असतं गडबडीच टाईम, असा उशीर झाला आधीच, आणि त्यात पण दादा तर गेला म्हणून बघू त्याच्या शाळेत गेल्यावर थोडासा काढूया व्हिडिओ, आपल्या दादाचं भाषण ऐकूया.
आला सर मामा.
कुठं दिसतात तुला सर? सर नाही तिथं, गाडी पुढं चालेल, शाळा दिसते इथं, म्हणून दीदी म्हणते सर आल्या. तर चला झालेलं आहे इथं आपलं झेंडा बिंडा फडकून झाला होता पावसामुळं.
मला खाऊ, मला खाऊ.
हां
बघायचं का? काय झालं?
खाऊ खाऊ अग मला खा खा मम्मा, हो खाऊ
माझे तर सगळे बरोबरच गेले वेस्ट.
बरोबर गेली वेस्ट
मम्मा,
<laughs>
मेहनत.
खा मला, हो खाऊ
हा मेहनत बघ.
अहो का दीदीला खाऊ दिलाय,
मला.
बघ मला
मम्मा मला खाऊ दिलाय, मम्मा मला खाऊ दिलाय, चाललंय का?
काय तर मी भाषण पाठ केलं मग.
तर काय झालं माहित का, लय पाऊस पाऊस पण जास्त होता, जास्त प्रमाणाच्या बाहेर, त्याच्यामुळं वर्गातच लेकरं बसवली आणि भाषणं पण घेतली नाहीत.
उद्या दोन सुट्टी आहे मम्मा, उद्या सुट्टी आहे.
हा उद्या कशी सुट्टी आहे? उद्या सकाळची शाळा आहे बा, शनिवार.
अच्छा, मग सुट्टी आहे.
मग कशाची सुट्टी? दे मेहंदी दाखव तुझी. हे बघा दीदीने मेहंदी पण काढली होती, दादाने पण काढलं होतं मेहंदी, सगळी तयारी केली ती.
आणि हात दुसऱ्या हातात.
हा वा छान, सगळी
दाखव तुझी मेहंदी.
I love my India.
तयारी केली ती बघा. आणि कशाच काय पावसाच्या वातावरणाने सगळं कॅन्सलच झालं. दादाचं आपलं भाषण पण नाही झालं. मी म्हणलं होतं दाखवावं व्हिडिओमध्ये, पण पावसामुळं काहीच नाही झाला कार्यक्रम, काही नाही केला, कारण आपली छोटी शाळा असल्यामुळं. आणि हे पण जास्त आलते जरा,
आमची जिजूली, माझी लडकी जिजुली.
पालक पण जास्त आलते, त्याच्यामुळं मग काही कोणाला
मला चॉकलेट मिळले मला.
आपण ना बिस्किट बिस्किट ना आपण बाहेर काढून ठेवू.
सुचलंच नाही, त्याच्यामुळं भाषण वगैरे झालं. अरे शांत बस, किती किती कालवा करायला लागलं.
हा
मला बेस मिळलंय.
मग मिळलं, आम्हाला माहित आहे की मिळलंय.
काय दे दे आपण बिस्किट ना बाजूला काढून ठेवू.
तर
आणि आपण खाऊ. ए तुल म्हणून हा किती दिलं?
हा
म्हणून काय मी दादाचं भाषण दाखवलेलं नाही, कारण की नाही का झालंच नाही तर कसं दाखवणार ना. पावसाने सगळा गोंधळ केला नाही तर सगळा कार्यक्रम व्यवस्थित असतात दरवेळेस, आणि आपला दादा पण भाषण घेत असतो दरवेळेस, त्याच्यामुळं
माझे तर मम्मा नशिबात फुटका आहे.
काय झालंच नाही. का
भाषणच मनाला लावलं
आणि भाषण पाठ केलंय आणि
तू पण केलं ना बारके भाषण पाठ
पण त्यांनी घेतलंच नाही.
का ग?
पावसामुळं.
मी गोरी दिसते.
<laughs> चलो
दादा म्हणतोय माझी मेहनत पाण्यात गेली, कारण की मी एवढं प्रेमाने भाषण घेतलं आणि
एक दोन एक एक दोन एक एक दोन एक.
एक दोन माझं मम्मा तुम्ही म्हणता छोटं भाषण छोटं भाषण, माझं ते फेवरेट होतं भाषण.
झालंच नाही म्हणून. फेवरेट होतो होय तुला?
हा लय भारी होतं.
आवडतं ना बाळा भाषण करायला, म्हणजे शाळेत कार्यक्रमात भाग घ्यायला?
हा मी अंबाडला गेलो ना मामा, मी तर डान्स घेणार सव्वीस जानेवारीला.
अगं मला आणि उलटा झेंडा लावलाय.
नाही मी इथं नाही, उलटा झालाय बाळा.
तुझा काढ झेंडा.
तर लांब शाळा होती आणि पावसामुळे मला पण काय तिथं व्हिडिओ काढायला जमलं नाही, आणि माणसं पण जास्त होती ना.
पडा
थांब मग तुला लाच लागली.
चालेल.
बरं
अमे धरी तुला
नको मला, आपलं आपलं शाळेत ठेवायचं असतं. तर बघा हे असं वातावरण आहे बरं का. इथं आहे दादाची शाळा.
टाकणार दादा, मी ह्याच्यातच टाकणार.
तिथं जास्त माणसं असल्यामुळे मी काय व्हिडिओ पण काढला नाही, तरी पण इथले माणसं ज्या म्हणजे जे आत्ता आलते तिथले काही लोक बघत बघतात माझे व्हिडिओ, बोलले पण त्यांनी, पण ती मलाच लाज वाटायला लागली तिथं व्हिडिओ काढायचं. आणि मला जास्त असं व्हिडिओमध्ये बोलता येत ना, त्याच्यामुळं हसतात पण काय पण म्हणतात, पण जाऊ दे चांगलं काढते म्हणून. जसं मी आपल्या दादा शाळेत जायचा, आपल्या घरी जायचा रस्ता दाखवते. पाऊस आता आलाय कमी.
किती याला?
तर बघा ही आहे आपल्या घरी जायचा रस्ता आणि तिकडं आहे दादा शाळा. फक्तच की एवढी दोन ते तीन घर आहेत इथं की त्यांना म्हणजे आपण इथून तिथून काहीच नाही, एवढे दोन चार घर आहेत, ती पण लय लांब आहे ती. मग जरा तेवढ्यात ना तेवढ्यात मग त्यांना सांगत असते की बाळांनो मी येईपर्यंतच थांबा. नाही का इथलीच आहेत, इथली लेकरं पण एक दोन शाळा आहेत त्याच्यामुळं. म्हणून ते पोरांना सांगत असते मी, आले तरी इथं त्या घ घरांपाशीच थांबायचं, पुढे यायचं नाही म्हणून. कारण मला पण भीती वाटते ना, आता एवढी अडचण आहे बघा इकडं. आणि ती घर तर आपलं कुठं इतक्या लांब आहे की दिसत दिस दिसत पण नाही.
दादा चल एक चॉकलेट
मग एवढ्या लांब लेकरांना शाळेत यायचं जायचं म्हणल्यावर कोणतरी पाहिजेच ना सोबत.
मँगो खायची.
त्याच्यामुळे मग पटपट काम आवरायचं, शा पोरांच्या शाळेच्या टायमापर्यंत पोहोचायचं. तळ आहे आणि अडचण झाडे झुडपं पण इथं म्हणजे इकडं घर पण नाही ना आता नंतर. तेवढे दोन चार घर होते ना तिथंच थांबा म्हण म्हणत असते मी. तेवढे दोन चारच घर आहे ते, बाकी इकडं कुठंच नाही. तुम्ही तर माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बघताय, म्हणजे इकडं आल्यापासून आहेत का घरं ती.
हा?
मग लेकरांच्या शाळेत जायची यायची पण लय अडचण होती. कधी कधी जाते त्यांनी आणायला सोडायला, पण यांनी नसल्यावर मग मला जावं लागतंय.
लय भारी लागतं. आपण गोळ्या काढून एका साईडला गोळ्या असल्या सकाळ रात्र नाही दादा, आपण सगळं मिक्स करू आणि एकमेकात आपलं असं लाईन.
तर चला आता ही जरा व्हिडिओ मोठा झाला,
हा, आणि जेव्हा जेव्हा तो खाते तेव्हा मी खाणार, जेव्हा मी खाईन तेव्हा.
तर चला बाय.